वसंत मोरे यांनी केलेली सूचक पोस्ट सध्या चर्चेत आहे. त्यांची दिशा ठरली अशी चर्चा यामुळे होत आहे. मनसेचे पुण्यातले प्रबळ नेते वसंत मोरे अशी ओळख असलेल्या वसंत मोरेंनी मागच्या आठवड्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज ठाकरेंना अखेरचा जय महाराष्ट्र केला. आपण आपल्या परतीचे सगळे दोर कापून टाकले आहेत असंही वसंत मोरेंनी म्हटलं. तसंच मनसे सोडताना त्यांनी पुण्यातल्या पदाधिकाऱ्यांवर काही आरोप केले. त्यांना पक्ष सोडताना अश्रू अनावर झाले होते. पक्ष सोडल्यावर वसंत मोरे शरद पवारांसह जाणार अशा चर्चा रंगल्या होत्या. मात्र वसंत मोरेंनी तुतारी फुंकली नाही. आता वसंत मोरे यांची दिशा ठरली आहे अशा चर्चा आहेत. याचं कारण आहे त्यांची एक्स या सोशल मीडिया हँडलवरची पोस्ट. पक्ष सोडताना वसंत मोरे म्हणाले की, मी मागची 25 वर्षे सुरुवातीच्या कालावधीत शिवसेनेत राज ठाकरेंसह काम केलं. पुणे शहरातला मी पहिला कार्यकर्ता त्यावेळी होतो. आजपर्यंत राज ठाकरेंसह होतो. मात्र मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सदस्यपदाचा आणि इतर सगळ्या पदांचा राजीनामा दिला आहे. मागच्या 1.5 वर्षापासून मी पुण्यातून लोकसभेची निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. मात्र माझ्या विरोधात कारवाया वाढल्या. पक्षातली इच्छुकांची यादी वाढली. ज्या लोकांवर पुणे शहराची जबाबदारी होती त्या लोकांनी जो अहवाल केला त्यात पुणे शहर मनसेची स्थिती नाजूक आहे अशा गोष्टी राज ठाकरेंपर्यंत पोहोचवल्या. नकारात्मक अहवाल माझ्या विरोधात पाठवण्यात आला. तेव्हापासून पुण्यात मनसे लोकसभा लढवू शकत नाही असं त्यातून सांगण्यात आलं. मी एकनिष्ठ राहिलो, पण माझ्या सहनशक्तीचा कडेलोट झाला. मी ज्यांच्यासह 15 वर्षे घालवली तेच लोक वसंत मोरेला तिकीट मिळू नये म्हणून अहवाल पाठवत असतील तर काम कसं करणार? त्यामुळे मी सगळ्या पदांचा राजीनामा दिला आहे. मी परतीचे दोर कापले आहेत. मी सामान्य कार्यकर्त्यांशी बोललो, पण नेत्यांचा फोन घेतला नाही. हे बोलताना वसंत मोरेंना अश्रू अनावर झाले. मी अशा लोकांमध्ये कसा काय राहणार? ही सगळी भूमिका मांडल्यानंतर 2 दिवसांनी वसंत मोरे यांनी शरद पवारांची भेट घेतली होती. त्यावेळी वसंत मोरे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार अशी चर्चा रंगली. मात्र तसं काही घडलं नाही. आता वसंत मोरेंनी एक फोटो पोस्ट केला आहे. या फोटोमध्ये त्यांनी एक नवी दिशा जी माझ्या पुण्याच्या हिताची असेल असं कॅप्शन दिलं आहे. या पोस्टचे विविध अर्थ काढले जात आहेत. वसंत मोरे यांना नेमकं काय म्हणायचं आहे ते या पोस्टमधून समजू शकलेलं नाही. मात्र वसंत मोरेंनी फोटोला दिलेले कॅप्शन सूचक आहे. कुठे जायचं हे त्यांचं ठरलं आहे, त्यामुळेच त्यांनी नवी दिशा असं म्हटलेलं दिसत आहे. आपल्याला सगळ्याच पक्षांकडून ऑफर आहे असंही वसंत मोरेंनी स्पष्ट केलं होतं. आता ते काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर मित्रांनो, वसंत मोरेंनी केलेल्या या पोस्टबद्दल आपलं मत कमेंट करून आम्हाला नक्की सांगा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.